कापसाच्या सरकारी खरेदीत एकरी पाच क्विंटलची मर्यादा, शेतकऱ्यांना प्रत्यक्ष उत्पादन जास्त झाल्यानं अडचण, सरकारनं खरेदी करताना मर्यादा वाढवावी, नांदेडच्या शेतकऱ्यांची मागणी. नाशिकच्या लासलगावात बदलत्या वातावरणाचा फटका कांद्याला बसतोय. चाळीत साठवून ठेवलेल्या कांद्याला फुटू लागलेत कोंब, शेतकरी संकटात. प्रति क्विंटल हजार ते बाराशे रुपये अनुदानाची मागणी. मालेगाव गुजरात महामार्ग शेतकऱ्यांनी रोखला. वीज वितरण कंपनीच्या अनियमित आणि दुर्लक्षयुक्त कारभाराविरोधात शेतकरी संतप्त. शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून केलं तीव्र आंदोलन. नाशिकच्या इगतपुरीमधील शेतकरी तहसील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अडचणीत. मागील अनेक महिन्यापासून शेतकरी आयडी नंबर न मिळाल्यानं पीक विम्यापासून वंचित. अधिकारी टोलवाटोलवी करत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. आयडी न मिळाल्याने इगतपुरीमधील शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून दूर. शेतकरी प्रशासनाच्या कारभारावरती संतप्त. सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना दिलासा. कृषी विभागाने जारी केली जिल्हानिहाय उत्पादकता, आर्द्रता आणि उत्पादकतेच्या तक्रारीनंतर कृषी आयुक्तांकडून खरेदी केंद्रांना महत्त्वाचे निर्देश. जालन्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत मोसंबीची आवक वाढली, मात्र मागणी घटल्यानं दरामध्ये घसरण, तर दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांच्या चिंताही वाढल्या. अकोला बाजारात केळीची आवक घटल्यानं केळीला चांगला दर, उच्च दर्जाच्या केळीला नऊशे ते हजार रुपये इतका दर. हिंगोलीमध्ये रब्बी पीक जोमात, मात्र युरियाचा साठा असूनही कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांना खत देण्यास टाळाटाळ. युरिया खतासाठी शेतकऱ्यांकडे अतिरिक्त पैशांची मागणी. विदर्भातील सीसीआयची सर्वाधिक कापूस खरेदी चंद्रपूर जिल्ह्यात. सलग दुसऱ्या वर्षी कापूस खरेदीत कोरपना तालुका अव्वल, तर कापसाची उत्तम प्रतवारी. भंडारा जिल्ह्यात मार्केटिंग फेडरेशनची धान खरेदी केंद्रावर अन्यायकारक अट. जोपर्यंत अट रद्द करणार नाही तोपर्यंत एकाही शासकीय केंद्रावर धान खरेदी करणार नाही. धान खरेदी केंद्र चालक आक्रमक. हिंगोलीच्या गणेशपूर इथं पुन्हा एकदा शेतकऱ्याची गळफास घेत आत्महत्या. कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यानं उचललं टोकाचं पाऊल.